Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Thermal power station दीपनगरला नवीन सहाशे साठचे केंद्र सुरू झालेलं आहे आणि पूर्वीचेही त्या ठिकाणी असे उपकेंद्र विजेचे निर्मिती केंद्र आहे.
तोंडात जातोय तो डायरेक्ट, थोडा तोंडात जातोय भाऊ,
यामधल्या बऱ्याचशा समस्या आहे, पर्यावरणाच्या समस्या आहे, पोल्युशनच्या संदर्भ आहेत.
थोडा खाली.
या साऱ्या समस्यांचा वारंवार मी पाठपुरावा केला आणि केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे या संदर्भामध्ये तक्रारी केल्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये समक्ष पाहणी करून अहवाल करण्याच्या सूचना दिल्या. केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाने, आपल्या पोल्युशन विभागाने जे पत्र आलेलं आहे त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती या ठिकाणी नियुक्त केली आणि त्या समितीचा अहवाल तयार करण्याच्या आधी जो तक्रारदार आहे त्याच्याबरोबर चर्चा करावी अशी अट त्याच्यामध्ये असल्यामुळे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व अधिकारी जे पोल्युशन वगैरे विभागाचे आहेत, चीफ इंजिनियर, थर्मल पॉवर स्टेशनचे अन्य अधिकारी याच्यामध्ये उपस्थित राहून या विषयाची चर्चा केली आणि हा अहवाल पर्यावरण विभागाकडे आणि पोल्युशन विभागाकडे पाठवावा असं ठरलं.
अरे बोंब तोंड चेहरा तर दिसू द्या बाबा.
मग मागण्याप्रमाणे अनेक अडचणी आहे, तिथल्या राखेच्या अडचणी आहे, तिथल्या जमिनी ज्या आहेत त्या राखेमुळे खराब झालेल्या आहे, पाणी प्रदूषित झालेलं आहे, तिथलं पाणी जे आहे ते तापीमध्ये टाकलं जातं का राखेचं पाणी, त्यामुळे पाणी ते पिण्यास अयोग्य आहे अनेक ठिकाणी. अशा वेगवेगळ्या समस्यांच्या संदर्भातली चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आता अहवाल जिल्हाधिकारी दिल्लीला पाठवतील.
हो, आज आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही तुम्ही त्या कालावधीमध्ये विरोध केलेला होता. तुमची काय प्रतिक्रिया सगळ्या सध्या?
आणीबाणीचा कालखंड हा अत्यंत का काळाकुट्ट असा कालखंड होता. त्या कालखंडामध्ये नागरिकांचे अधिकार मर्यादित केले गेले होते. आणीबाणी या देशातल्या लोकशाहीला लागलेला एक काळीमा होता. या संदर्भामध्ये माननीय इंदिरा गांधींनी सुद्धा नंतरच्या कालखंडामध्ये माफी मागितली होती आणि या आणीबाणीमध्ये जे काही मिसाबंदी होते शेकडो लाखो लोकांना या ठिकाणी बंद करण्यात आलेलं होतं. या मिसाबंदींच्या संदर्भामध्ये आज पन्नास वर्षानंतर इथं सत्कार करण्यात आला. आणीबाणीमध्ये जे काही स्वातंत्र्य सेनानी आम्ही म्हणतोय त्यांना त्या दृष्टीनं त्यांना काही मानधन मिळावलं पाहिजे अशी मागणी दोन हजार अठराला मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पहिल्यांदा केली. त्या संदर्भामध्ये जळगावला एक महाराष्ट्रातल्या सगळ्या आणीबाणीमधल्या मि मिसाबंदींचा एक मेळावा या ठिकाणी मी घेतला होता आणि त्यानुसार राज्य सरकारने दहा हजार रुपये मानधन त्या कालखंडामध्ये सुरू केलं होतं. आत्ता राज्य सरकारने ते मानधन जे बंद केलं होतं ते वीस हजार करून परत सुरू केलं.
आणि आता आज या स्वातंत्र्य सेनानी जे म्हणतात त्यांना या ठिकाणी हे मानधन मिळायला लागलेलं आहे. आणीबाणीच्या कालखंडामधल्या अनेक अशा आठवणी आहेत की ज्या अत्यंत मनाला वेदना देणाऱ्या आहे. लोकशाहीची हत्या त्या कालखंडामध्ये झाली होती.
हो, पण तुम्ही ज्या महाविकास आघाडीमध्ये आहात ते मात्र या आणीबाणीचं समर्थन करताना पाहायला मिळत आहेत.
मी महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी मी चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आणीबाणीचे चटके जे मी वय वर्ष पंचवीस होतो, मी अटकमध्ये नव्हतो त्या कालखंडामध्ये, तरी मला पूर्णपणे आणीबाणीची जाणीव त्या कालखंडातले आहे.
विरोध करतायत. गिरीश महाजन म्हणतायत की शरद पवार संघावर विरोध करता आणि खडसेजी त्याच पक्षांमध्ये आज आणीबाणीला विरोध करणार.
हे का संघाने कधी राजकारणामध्ये कोण्या पक्षात राहावं हे कधी सूचना केली नाही. भाजपमध्ये संघ असं जर गिरीश महाजन असतील म्हणत तर त्या संघाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. परंतु मला मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि मला जे संघाने शिकवलं त्यामुळे संघाने काही भाजपमध्ये राहा असं विचार केला नाही. संघाने भारतीय जनता पार्टी असेल का काँग्रेस असेल कुठेही राहा, पण हिंदुत्वाचा विचार जपला पाहिजे ही शिकवण संघाने दिलेली आहे.
भाऊ, गिरीश महाजन म्हणतात की एकोणीसशे नव्वद नंतर एकनाथराव खडसे भाजपमध्ये आले.
खूप महा
मी मी स्वयंसेवकाचा कार्यकर्ता, मी बालपणापासून स्वयंसेवक आहे मी.
त्याच्या आधी मी त्याच्या आधीपासून मीच राष्ट्रीय स्वयं संघाचा बाल स्वयंसेवक.
गिरीश महाजनांचा जन्म झाला नव्हता त्या कालखंडामधला इतिहास मला माहिती आहे. मी एकोणीसशेला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. एकोणीसशे त्र्याऐंशीला मी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे संत संमेलन झालं होतं त्यावेळेस आळंदीला हजर होतो. एकोणीसशे चौऱ्या त्र्याऐंशीच्या ब्याऐंशीच्याच कालखंडामध्ये तळजाईचं शिबिर झालं होतं पुण्यामध्ये, जे राष्ट्रीय संघाचे पस्तीस हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. तीन दिवसाचं ते शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये तीनही दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिराला मी उपस्थित होतो आणि त्यामुळे संघाशी माझा त्र्याऐंशी ब्याऐंशीचा संबंध आहे. मी काही नव्वदला जन्माला आलेलो नव्हतो राजकारणामध्ये आणि त्यामुळे तेव्हापासून तर आज तागायत हे कुणीही संघाचे सांगू शकतील की एकोणीसशे त्र्याऐंशीला मी तळजाईच्या संघाच्या शिबिरामध्ये होतो का नाही होतो.
बघू दादा.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या कालखंडामध्ये गिरीशभाऊ महाजन एकोणीसशे त्र्याऐंशीला अत्यंत बालवयात असल्यामुळे ते बालस्वयंसेवक असतील. पण ते नव्वदला कसा आलो
हा, तेच ना.
आणि संघात त्र्याऐंशीला होतो की नाही विचार म्हणा, शिबिरात होतो तीन दिवस मी.
हो गिरीश भाऊ, हो गिरीश भाऊ, गिरीश भाऊंचं असं मत आहे की अ, खडसेंना पण हे भाजपात येण्याची इच्छा आहे म्हणे, त्यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे.
हा,
गिरीश भाऊ म्हणतात की खडसेंची पण इच्छा आहे की बाबा भाजपामध्ये यायची.
मला आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायची अजिबात इच्छा नाही. माझी इच्छा होती भाजपमध्ये यायची, पण आता बॉम्ब बॉम्बस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिमच्या सोबत सलीम कुत्ता आहे, जो त्याच्याबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जे गुंडांचं राज्य सुरू होईल, त्यामुळे भाजपची जी प्रतिमा झाली आहे त्यामुळे भाजपमध्ये यायची इच्छा नाही. बॉम्बस्फोटातल्या गुन्हेगारांबरोबर काम करायची माझी अजिबात इच्छा नाही.
तुमचा स्वतः?
त्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये काही अनुभव चांगलेही होते, काही अनुभव वाईट होते, पण वाईटच अनुभव जास्त त्याच्यामध्ये तो की लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं त्या कालखंडामध्ये आपल्याला कोणत्याही म्हणजे सगळे अधिकारच मर्यादित केलेले गेलेले होते, घटनात्मक अधिकार मर्यादित केले होते, त्यामुळे संभाषण स्वातंत्र्य नव्हतं. त्याच संदर्भाने निवडणुकांना प्रतिबंध लावण्यात आलेला होता. कोणत्याही ठिकाणी जर सरकारच्या विरोधी घोषणा केली की मध्ये टाकण्याची भूमिका त्या ठिकाणी होती. असा अनेक त्रास जो होता तो सरकारच्या विरोधी घोषणा केली, सरकारच्या विरोधी कृत्य केलं तर होत होतं. अशा अनेक आठवणी त्या कालखंडातल्या आहेत.
पाहायला मिळत आहेत. राज्यात कुठेतरी अजितदादांवर शि शिंदेचे जे मंत्री आहेत ते नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांच्याकडे जो निधी आहे त्याच्यावर वास ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी सूचना दिल्या आहेत त्यांच्या मंत्र्यांना. काय वाटतं बघ, कुठेतरी मतभेद वाटतात महायुतीत?
महायुतीमध्ये भाजप असेल, शिंदे गट असेल का अजितदादाचा गट असेल, एकमेकांवर आता अविश्वासाचं वातावरण आहे. आणि अविश्वासाचं वातावरणाचं मूळ आहे की सर्वांचं म्हणणं आहे की अजितदादा आम्हाला निधी देत नाही. निधी देण्याच्या संदर्भामधले त्यांच्या भानगडी आहेत आणि यावरून त्यांचे बहुसंख्य आमदार नाराजीची भावना व्यक्त करत आहेत.
दहा.
हो, तुम्ही आता म्हटले की मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अ, स- सदस्य आहे, पण तुमचं राजकीय पक्षाची विचारधारा जर पाहिली तर वेगळी वाटते. कुठंतरी वैचारिक घुसमट होते का या साऱ्या विषयात?
मी संघाचा स्वयंसेवक आहे, वारंवार सांगितलं. मी कधीही संघाच्या विचारापासून वेगळा गेलो नाही. संघाने मला कधीही हे शिकवलं नाही की तुम्ही राष्ट्रवादीत जाऊ नका का काँग्रेसमध्ये जाऊ नका. संघाचा विचार हा हिंदुत्ववादी विचार आहे. संघाचे विचार हे राजकीय विचार कधीच नसतात. समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे ही शिकवण त्यांनी दिली. त्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये असलं तरी संघाने कधी विरोध केलेला नाही.